जय श्री महाकाल. मी स्वप्नील संजय धारिया उर्फ महाकाल शेठ, अ, अपक्ष पक्षाचा उमेदवार आहे, अपक्ष उमेदवार आहे. बासरी माझं चिन्ह आहे. या ठिकाणी अ, मी समाजसेवा नेहमी करत राहतो. तर या ठिकाणी आपण मेट्रो स्टेशनच्या खाली आहे. या ठिकाणी एक बाथरूम आहे, तर ते गेल्या सहा महिने झाले बंद आहे. तर त्या ठिकाणी इथं बस स्टॉप आहे, तिथं त्या ठिकाणी बऱ्याच लेडीज असतात. या ठिकाणी रिक्षा स्टँड आहे, त्या ठिकाणी पण भरपूर माणसं असतात. दोन दोन तास उभे असतात बस स्टॉपसाठी गावकरी वगैरे. तर त्यांनी जायचं कुठं बाथरूमला? जेंट्स काय करतो, कुठंही रोडनी बाथरूम करतो, त्या ठिकाणी दुर्गंधी पसरती. लेडीज जाणार कुठं? दोन दोन तास महिला उभ्या असतात. तर त्यांचा खूप प्रश्न आहे. ते सर्व या
सगळ्यांना समस्या ही आहे, सगळ्यासाठी समस्या ही लेडीजसाठी.
या पुढं
लेडीज दोन दोन तास इथं येऊन थांबतात, त्यांना लघवीला किंवा ह्याला जायला जागा नाही. इथं पुढं लोक इथं बाथरूम मध्ये, बाथरूम साईडला रोडवर बाथरूम लघवी करतात. हे चांगलं आहे का? हे बऱ्याच दिवसापासून चाललेलं आहे, बऱ्याच दिवसापासून याला लोक लावलेलं आहे. तर याची समस्या दूर करा.
बाथरूम असून सुद्धा साफ नसतं, त्याच्यात कचरा, बाटल्या किंवा इतर काही गोष्टी त्याच्यामध्ये पडलेल्या असतात. त्यामुळं बाथरूम हे तुंबलं जातं आणि ते तुंबल्यानंतर डेनिस भरलं जातं. डेनिसमधनं सगळे बा पाणी बा मुतारीचं पाणी हे स्टँडवर रोडला जातं आणि सगळा वास, पूर्ण वास इकडं बांधला जातो.
आणि दुसरी गोष्ट, तीन वेळा मी मनपामध्ये तक्रार केली आहे. त्या ठिकाणी तीन वेळा तक्रार करूनही कोणत्याही प्रकारची दखल अंदाजी घेत नाहीये. हा प्रशासनाचा कारभार आहे. तीन वेळा मनपामध्ये मी तक्रार केली आहे टोल फ्री नंबरवरती, तरी या प्रकारची कोणत्याही प्रकारची दखल घेत नाहीये. या ठिकाणी बरेच माणसं आहे, जवळजवळ वीस पंचवीस माणसं आहे, त्यांना दररोज समस्या उद्भवतात. ते दोन दोन तास तिथे उभे असतात. जेंट्स इकडे जातात, दुर्गंधी पसरतीये, महिलांना जायला प्रॉब्लेम नाहीये. समस्या सर्वसामान्य माणसाची समस्या आहे. लवकरात लवकर प्रशासनाने लक्ष द्यावं ही विनंती.